परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
माजी मंत्री तथा आमदार धनंजय मुंडे यांचे सहकारी वाल्मिक कराड यांच्या विरोधात दाखल केलेला खोटा गुन्हा मागे घ्यावा या मागणीसाठी पाथर्डी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला गेलाय आणि निवेदन दिलं गेलंय. या प्रकरणी पोलिसांनी कारवाई न केल्यास तालुका बंद करू असा इशारा वंजारी समाजाच्या वतीनं गोकुळ दौंड यांनी दिलाय. याप्रसंगी गहिनीनाथ शिरसाट, विष्णू ढाकणे, अर्जुन धायतडक, रणजित बेळगे, आजीनाथ खेडकर, कृष्णा धायतडक, महादेव दहिफळे, बाळासाहेब गर्जे, सुधीर शिरसाट यांची उपस्थिती होती.
बीड जिल्ह्यातली जी घटना आहे आणि या घटनेच्या संदर्भामध्ये राज्याचे नेते आदरणीय धनंजय मुंडे साहेब यांचे निकटवर्ती आणि सामाजिक कार्यकर्ते वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर जो खोटा गुन्हा शासनाने दाखल केलेला आहे, त्या संदर्भात आज आम्ही पाथर्डी तालुक्याच्या वतीने, समाज बांधवाच्या वतीनं निषेध केलेला आहे. आणि उद्या या गुन्ह्यामध्ये जर तो गुन्हा मागे घेतला नाही, खोटा गुन्हा जर त्या ठिकाणी शासनाने त्याच्या ठिकाणी अन्याय केला आणि मागे घेतला नाही, तर त्या ठिकाणी तीन चार दिवसांनी आम्ही निश्चित पाथर्डी तालुक्याच्या वतीनं, सर्व समाजाच्या वतीनं हा तालुका, हा शहर, हा तालुका आम्ही बंद केल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
या निवेदनात असं म्हटलंय की मस्साजोगचे माजी सरपंच देशमुख यांची हत्या झाली आहे, त्यांच्या मारेकऱ्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे. मात्र विरोधकांनी राजकीय आकसापोटी प्रशासनावर दबाव टाकून कराड यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यास त्यांना भाग पाडलंय असाही आरोप केला गेलाय. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.